गांधी तीर्थ निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी W W W dot Gandhi foundation dot net वर व्हिजिट करा.
तर मतदारसंघात आल्यानंतर खूप आनंद आहे आणि अजूनही मला विश्वास बसत नाही आहे की मी मंत्री झालेली आहे, कारण की आधीपासनं कधी डोक्यात घेऊन मी कधी चालली नव्हती. आधीपासनं खासदारपर्यंत ठीक आहे की खासदार म्हणून मी एवढे वर्ष काम केलेलं आहे आणि ह्या वर्षी ह्यावेळेस पण काही तशी अपेक्षा नव्हती, पण पक्षाच्या लोकांनी, आदरणीय मोदी साहेबांनी आणि जनतेच्या आशीर्वादामुळे मंत्रिपद मला मिळालेलं आहे आणि नक्कीच लोकांच्या, कार्यकर्त्यांच्या अपेक्षा माझ्याकडनं वाढलेल्याच असतील आणि मी सुद्धा दोन तीन दिवसापासनं तेच विचार करते आहे की जबाबदारी आता वाढलेली आहे मतदारसंघाला घेऊन आणि आता फक्त मतदारसंघापुरता नाही तर पूर्ण राज्यासाठी काम करायचं आहे, देशासाठी काम करायचं आहे. चॅलेंजेस खूप नवीन आहे, कारण की एक खासदार म्हणून काम करणं आणि मंत्री म्हणून काम करणं याच्यातही खूप जमीन आसमानचा फरक आहे. कारण की दोन दिवसापासून मी सगळी डिपार्टमेंटची माहिती घेते आहे की क कसं कामकाज आहे तिथलं. यूथ अफेअर आहे, आज जवळपास आपली देशाची जर आपण यूथच्या संदर्भामध्ये जर टक्केवारी बघितली तर जवळपास पन्नास टक्केच्या वरती आज आपल्या देशामध्ये यूथ आहे. ह्या यूथसाठी कसं आपल्याला चांगलं काम करता येईल की जेणेकरून आपल्या देशातला जो युवा आहे तो देशाच्या कार्यासाठी किंवा देशाच्या हितासाठी काही चांगलं सोशली काम करू शकतो किंवा पुढे येऊ शकतो. त्याच्यानंतर स्पोर्ट्स आहे जो खूप महत्त्वाचा विषय आहे. आपण बघतोय की आपल्या देशामध्ये पण आता चांगले खेळाडू आता पुढे येऊ लागलेले आहे. ऑलिम्पिकमध्ये आता आपलं देशाचं नाव पुढे जाऊ लागले, चांगले मेडल्स आणू लागलेले आहे. आता पुढच्या महिन्यात पॅरिसमध्ये ऑलिम्पिक आहे. जवळपास आपल्या देशातनं सव्वाशे ते एकशे वीस पर सव्वाशे ते एकशे वीस दहापर्यंत प्लेयरसुद्धा यावेळेस जाणार आहे. तर ते ऑलिम्पिकची जी परंपरा राहिलेली आहे ती ग्रामीण भागापर्यंत कसं आणता येईल याच्यासाठी प्रयत्न करायचे आहे. तर चॅलेंजेस खूप आहे, पण नक्कीच जबाबदारी दिलेली आहे तर ती शंभर टक्के पार पाडायची आहे, चांगल्या पद्धतीने पार पाडायची आहे आणि मतदारसंघाकडे पण लक्ष द्यायचे, मतदारसंघातले पण प्रश्न हाताळायचे आहे. तर आता नक्कीच माझा प्रयत्न राहील की चांगल्या पद्धतीने मी काम करेल आणि सगळ्यांचे खूप मनापासून मी आभार मानते. आदरणीय मोदी साहेब असतील, आदरणीय अमितजी असतील, नड्डाजी असतील, इकडे महाराष्ट्रामध्ये देवेंद्रजी असतील, बावनकुळे साहेब असतील, आपले गिरीश भाऊ असतील आणि जिल्ह्यातल्या सगळ्या जनतेचे खूप खूप मनापासून आभार मानते, कार्यकर्त्यांचे आभार मानते की तिसऱ्यांदा एवढ्या मोठ्या संघ मतांनी निवडून दिलं, जेव्हा की आपण बघतोय की महाराष्ट्रामध्ये यावेळेस परिस्थिती वेगळी होती.
पण रावेर मतदारसंघातल्या लोकांनी माझी साथ सोडली नाही. सगळ्या समाजातल्या घटकांनी माझ्या पाठीमागे राहिले आणि एवढ्या मतांनी मला निवडून दिलं त्यांनी.
ताई, अपेक्षा होती तुम्हाला मंत्रिपद मिळेल अशी?
मी आधीच सांगितलं की मी मला आजही म्हणजे आत्ता जस्ट मी ट्रेनमधनं उठल्यानंतरही मला वाटलं नाही की मी खासदार सॉरी मंत्री म्हणून मी जाते आहे आणि अजूनही मला विश्वास बसत नाही. म्हणजे ते असं म्हणतात ना, एखादी वाईट गोष्ट पचवायला जसा वेळ लागतो तसं चांगली गोष्ट पचवायला पण वेळ लागतोय मला, अशातलं आता सध्या आहे.
लोकांचा भल्या पहाटे मोठा प्रतिसाद मिळाल्याचं पाहायला मिळतंय आपल्याला, मोठा उत्साह आहे, अपेक्षा सुद्धा तेवढ्या वाढलेल्या आहेत.
बघा, जळगाव केंद्रामध्ये मंत्रीपद मला असं वाटतं की खूप एम के अण्णा अण्णांनंतर आत्ता झालेलं आहे आणि एक महिला म्हणून आणि रावेर मतदारसंघाला तो मान मिळालेला आहे.
एम के अण्णा.
आणि हे मंत्रीपद मी असं समजते माझं नसून सगळ्या जनतेचं आहे, कारण की आज मी त्यांची प्रतिनिधी आहे. आज मला मान मिळणं म्हणजे रावेर मतदारसंघातल्या सगळ्या जनतेला मान मिळणं आहे आणि नक्कीच तो मोठा मान आहे मंत्रिपदाचा. केंद्रामध्ये मंत्री असणं ही काही छोटी गोष्ट नाही आहे. तर याचं म्हणजे.